अरे बापरे,
संस्थेमध्ये संस्थेतून निघाल्यावर
चार वर्षे झालते.
चार वर्ष या
संस्था झाल्यावर इथंच राहिलेत मग गावी? गावी राहिले संस्था झाल्यावर?
नाही ते या भागात पुष्कळ फिरले ते लोधीखेडा, ते ग्राम ग्राम ग्रामस्थ महाराजांचा आश्रम आहे ते.
हां हां.
हे बाना बाकुडा कोणी आम्ही सप्ताह ना बाना बाकुडाला आम्ही बरे आम्ही सुरू केला तो
हो हो हो. बरं
चाळीस पस्तीस वर्ष बरोबर आहे, चालू आहे म्हटलं.
बरं. हो. नाही नाही, संस्थेतून सुटल्या सुटल्या इकडेच आले त्र्यंबकला
नाही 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 त्र्यंबकेश्वरला
तिथं अनुष्ठान वगैरे.
चिदविलासवादी
बरं. काही ग्रंथ वगैरे काढले का?
काढला आहे ना
अमृत अनुभव
ज्ञानेश्वरी.
त्यांनी अर्थ केला, सगळी चीज विलासावर लावलीस.
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीमध्ये चिदविलास कसा कसा आहे दाखवा.
वा वा. प्रकाशन अस वा.
केलं ना.
ज्ञानोबारायावर.
मारुती मारुतीबाबाचं खूप प्रेम असायचं म्हणजे त्याच्या नत्तूबा सांगायचे,
बरं. वा.
हे सूर्या चल की माझ्यासोबत.
हा.
म्हणजे सूर्यभान बाबा समाधीला डोकं लावायचं, मारुतीबा गुरव लावायचे.
हा. हा.
ते म्हणायचे तुम्हाला काय ऐकायला येते का मारुती बाबाला म्हणायचे.
हा.
अरे म्हटलं काय ऐकायला? म्हणलं मला रामकृष्ण हरी ऐकायला येते.
वा.
रंग
असं कोण म्हणायचं?
सूर्यभान बाबा
सूर्यभान महाराज मारुती बाबा गुरुवांना
शिकवणारे
कान लावायचे समाधीला.
अधिकारी पुरुषाला अधिकारी अधिकारी पुरुषाला ऐकायला येते.
ऐकायला, हैबत बाबाला ऐकायला.
नाही दर्शन झालं आहे ना कोणाला?
हो. हा, दर्शन झालं.
हैबतराव बाबा, पुन्हा गुलाबराव महाराज, हो, मल्लाप्पा वासकर आणि
गुलाबराव महाराज, वास्कर, साखरेना,
नाही आपले जोग महाराज, साखरे महाराज नाही माहिती आपल्याला, ती शाखा वेगळी पडते, आपलं जाणं फार कमी.
जोग महाराज. नाही नाही. हा हा हा.
तरी पण संस्थेमध्ये जास्त संबंध माझा झाला साखरे महाराज आहे.
हो.
आम्ही तो विचार सागराला जायचे ना
हो. तुमच्यावर प्रेम होतं त्यांचं.
तिथं एक त्यांच्या सप्ताहातले कीर्तन कीर्तन मीच केले.
सप्त्यातले ते घरचं एक कीर्तन, तिथं वार्षिक कीर्तन तुमचंच असतं.
आपल्याला विद्वान मनुष्य होता, खूप ग्रंथ काढले नाही.
अजूनही लय मोठ्या वह्या लिहून ठेवायला.
कुंभार गुरुजीचा गुरु.
असं.
ते सगळे मायावाद.
हा.
कोणता?
मायावाद. नको सांगू, बाबा म्हणतात मग जातानीच जातो.
स्वामी महाराज आळंदीला चांगले महापुरुष होते का नाही? असं आनंद आश्रम
हा, आनंद आश्रम स्वामी सिद्ध पुरुष. त्यांचाही मायावादच होता काय?
माया
<laughs> त्याच परंपरेतले आहे वाटत.
माया पण अजातवादामध्ये जास्त वापरायचे ते.
जास्त हे करणं. वा.
पण अधिकारी पुरुष होते,
हो.
ब्राह्मण होते, संन्यास, दंडी संन्यासी होते.
दंडी संन्यासी होते.
हे दोन पीठाचे आचार्य
हा.
द्वारका आणखी कोणतं पीठ होतं आळंदीला आले होते.
आणि हा, ज्योतिषपीठाचे.
म्हटलं स्वामी शंकराचार्याच्या दर्शनाला जाऊ आपण, ज्यांना गरज असेल तर येते.
हा. अरे बापरे.
खरंच आले बघा स्वामी नाही गेले.
वा.
याच्यावर किसन महाराजावर फार राग व्हायचे, पण ते बालयोगी
हा.
किसन महाराजांना तुम्हाला कशाकरता बसवलं, फिरण्याकरता का म्हणे, पोरं शिकवण्याकरता, इकडे फिरता तिकडे फिरता, त्यानेच बसवलं होतं.
वा. वा. <laughs>
आणि बालयोगीला म्हणायचे कशालाही भव्य कपडे केले, हां मग पांढऱ्या कपड्यात राहायला पाहिजे होतं, हां भव्य कपडे केले तर तसं वागलं पाहिजे म्हणे बालयोगी.
अरे बापरे. हो. वा. हा.
ते पाहिले का पाहिले?
हा, पाहिलेत ना.
तर तुमची शेवट भेट झाली ना, तर मला असे हात केले.
फ्रूटवाल्यामध्ये कथा असते.
हो हा झालं, त्याच्या त्याच्यातच गेले ते.
आपण परतीला आलो. हां, पालखीचं पालखीला सोहळ्याला आपण गेलतो आणि आपण तुम्हाला असे हात केले वर, हसले तुमच्याकडे पाहून.
हां सोहळा चालला होता असा लांबून.
दरवर्षी आपल्या भेट व्हायची.
चांगला मनुष्य, त्यागी माणूस.
आणि
काय सुंदर मंदिर बनलं आहे पंढरपूरला.
हो.
पंढरपूरला कायम जातो.
आपण नेहमी जाऊन भेटतो तिथं. गोशाळा आहे तिथं,
हो.
गोशाळा आहे.
हो, मोठी गोष्ट आहे.
गोशाळा. पण वारकरी होते, वारकरी संन्याशी असून वारकरी.
हां व्यवहार करी नाही बालयोगीना भागवत फार सुंदर चांगली पडले, हरिपाठ वगैरे.
हो. भागवत पुन्हा हरिपाठ सुंदर झाले.
त्या आजारामध्ये गेले ते, कोरोना नाही, साधा
नाही, आजार अटॅक आला, जाड तब्येत होती, अटॅक आला.
डायबिटीज होता.
हा.
तर डायबिटीस त्याला <clears throat> नियंत्रित ठेवलं तर बरं असते, नाहीतर
अवघड आहे.
आमचे वाईट म्हणून वाटून दिली नाही. पांडुरंग वैद्य डायबिटीसने मुळेच गेले, कोममध्ये जायचे,
डायबिटीस. हो.
बेशुद्ध अवस्था पडत आहे, विचित्र.
हो. ते चक्कर त्याच्यामुळेच यायची ना. कुलूप लावता लावताच खाली पडले.
तर त्याच्यामुळे जे तो जास्त जर झाला ना वाईट आहे तो रोग.
त्याच्यामुळेच. त्या अलमारीत श्रीखंड, बासुंदी ते भरूनच राहायचं. <chuckles>
त्याने म्हणा पण तो रोगच वाईट आहे, रोगच वाईट आहे,
रोगच वाईट.
विचित्र रोग आहे.
हो.
तर काही ईश्वराची कृपा
हां. पडले तेव्हा आम्ही तिथंच होतो. आमच्याच पाठाच्या वक्ती पडले.
असं काय
कुलूप लावता लावता खाली कोसळले, परत आलेच नाही दवाखान्यातून.
ते रोग म्हटलं तो अलीकडे त्याचं प्रमाण फार वाढलं आणि बुद्धिजीवी लोकात जास्त आहे.
फार वाढलं. जास्त आहे.
हे याचं काम करणार, बैठा काम करणार,
हो. शारीरिक श्रम नाही.
चालेल.
हां. शास्त्री महाराज जेवण झाल्यावर दोन तास फिरतात. त्याच्यामुळे मग ते सगळी साखर पचून जाते.
बरं पचून जाते.
किती गोड खाल्लं तरी काही नाही. गोड खातात भरपूर.
ज्याला डायबिटीस नाही त्याने किती साखर खाऊ दे, त्याला काय, ज्याला डायबिटीस आहे त्याला नाही, त्याला नियंत्रित ठेवावं लागेल.
हां, हां. त्याला अवघड आहे. हां, हां.
डायबिटीस आहे ना त्यांना नियंत्रित ठेवा.
हो. नियंत्रण.
ज्याला डायबिटीस नाही त्याचा प्रश्नच नाही,
प्रश्न.
त्याला ते जखम होऊ नये.
हो.
याच्यात कोणाला
डायबिटीसवर.
लवकर दुरुस्त दुरुस्त होत नाही. ते वाळूमध्ये भारतात प्रसिद्ध आहे.
हो.
किती वाळू सगळं नागपूर गोंज नागपूर गोंज वाळू वाळूवर आहे, तर गाळण्याचं काम नाही, एवढा खडा भेटणार नाही.
कन्हान. हो. हो.
ही अशी वा वाळू पूर्ण भारतात नाही म्हणणार,
हो.
किती वाळू आहे तिथे. बरोबर मागच्या ट्रिपमध्ये होता, दोन चार दिवस होता आपण नाही का, वर आंब्याचं झाड बीड होतं,
हां.
हम्म.
कुंडलवाले बाबा तुकाराम होता सोबत.
हां, तुम्ही तिकडून नर्मदेहून आले तेव्हा गेलते. हां.